नमस्कार मंडळी, अतोनात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पार पडली होती आणि मंत्रिमंडळाची बैठक पार झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी एक पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं, ते म्हणजे नुकसान भरपाईचं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी 31 जिल्ह्यात नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप केली जाणार आहे. आता नेमकं जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यापैकी 16 जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं, अधिकचं नुकसान झालं होतं, या शेतकऱ्यांना 100 ते 90% अनुदानाची म्हणजे पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाऊ शकतात, त्यामधले मंडळ किती पात्र आहेत आणि त्या मंडळासाठी जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती कोणत्या पिकासाठी किती मंजूर करण्यात येईल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, शेती पिकाचे पंचनामे झाल्यानंतर जो काही केंद्र सरकार राज्य सरकारचा प्रस्ताव असेल तो केंद्र सरकारला पाठवण्यात आला होता आणि त्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, जीवितहानी झालेली असेल किंवा घराची पडझड असेल किंवा विहिरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असेल, अशा शेतकऱ्यांसाठी एक पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. आणि ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेले असेल त्यासाठी शेतकऱ्यांना 31 जिल्ह्यात नुकसान भरपाईची मंजूर रक्कम सुद्धा मंजूर करण्यात आले होते. परंतु यामधले असे काही जिल्हे आहेत, 15 जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यात जे जे काही शेती पिकाचं नुकसान असेल ते मोठ्या प्रमाणात झालं होतं. आणि याच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे. जे काही नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे आहेत त्यासाठी नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा म्हणजे पीक विम्याची रक्कम सुद्धा मंजूर केली जाणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यात जवळपास 30 मंडळासाठी नुकसान भरपाई ही मंजूर केली जाऊ शकते, म्हणजे पीक विमा मंजूर केला जाऊ शकतो. कारण तर या जिल्ह्यात 80 ते 90% शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जी काही रक्कम असेल आपल्या पॉलिसीवर किंवा पीक विम्याची जी काही पावती असेल त्यावरती एक अमाऊंट लिहिलेली असते 50,000 60,000 रुपये आणि या शेतकऱ्यांना जवळपास 40 ते 45,000 प्रति हेक्टरी अनुदान हे दिलं जाऊ शकतं, पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सुद्धा 93 मंडळाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यात सुद्धा अधिकचं नुकसान आहे. 80 ते 90% या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. अक्षरशः शेतकऱ्याचं जे काही पीक आलेलं असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही प्रस्ताव पाठवण्यात आले होते आणि पैशाची अनिवार्य सुद्धा काही जिल्ह्यातील मंजूर आले होते, म्हणजे समोर आले होते. 50 पैशाच्या आत ही अनिवार्य आल्यानंतर जे काही शेतकऱ्यांना पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप केलं जाऊ शकतो. जे काही पीक विमा कंपनीचे निकष असतील, NDRचे निकष असतील किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही सूचना दिली असतील त्या काही सूचनेच्या माध्यमातून या 93 मंडळाला पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरला 78 मंडळ हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले जाऊ शकतात. या जिल्ह्यात सुद्धा जवळपास 70 ते 75% शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर या जिल्ह्यात सुद्धा 30 ते 40 हजार रुपये प्रति हेक्टरी जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती वाटप केली जाऊ शकते. जालना जिल्ह्यात 42 मंडळाचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि या 42 मंडळात जवळपास नुकसान भरपाईची जी काही सरासरी आहे ती 80% एवढी दाखवण्यात आलेली आहे आणि या जिल्ह्यात सुद्धा पीक विमा हा वाटप केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यात जवळपास 90 मंडळ नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सुद्धा दिली जाऊ शकते. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात 50 मंडळात अधिकचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे 100% नुकसान दाखवण्यात आलेले आहे. जे काही जिल्हाधिकाऱ्यांचा प्रस्ताव असेल किंवा मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून जे काही प्रस्तावाची छाननी केलेली असेल त्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या 50 मंडळाला सुद्धा पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. आता जो काही पीक विमा असेल तो सोयाबीनचा आणि कापसाचा या पीक विम्याचं वाटप केलं जाऊ शकतो आणि त्याचबरोबर तुरीचं सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं आणि या बीड जिल्ह्यात जवळपास 87 मंडळ नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले आहेत आणि या 57 मंडळाला जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती वर्ग केली जाणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात अधिकचं नुकसान झालं होतं. या परभणी जिल्ह्यात सुद्धा जे काही पाऊस झाला आणि पावसाअभावी जे काही शेती पिकाचं नुकसान झालं या 52 मंडळाला पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. म्हणजे तुरीचा पीक विमा असेल, त्याचबरोबर मुंगाचा पीक विमा असेल, त्याचबरोबर तुमच्या तुरीचा सोयाबीनचा पीक विमा असेल आणि कापसाचा पीक विमा असेल, या पीक विम्याचं वाटप हे केलं जाऊ शकते. लातूर जिल्हा सुद्धा 60 मंडळ नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले होते आणि या 60 मंडळासाठी जे काही पीक विमा असेल त्याची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे 17,000 ते 40,000 एवढं पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. त्याचबरोबर अकोला जिल्हा सुद्धा जवळपास 34 ते 35% नुकसान दाखवण्यात आलं होतं आणि या जिल्ह्यात जे काही पीक विमा कंपनीचे निकष असतील ते बाजूला ठेवण्याचं काम हे केलं जाऊ शकते आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे या देखील जिल्ह्यात 17,000 रुपये प्रति हेक्टरी आपल्याला अनुदान दिलं जाऊ शकते. मग आपण जर 2 हेक्टरचा पीक विमा भरला असेल, 3 हेक्टरचा पीक विमा भरला असेल किंवा अधिकचा पीक विमा भरलेला असेल, हा पूर्णच्या पूर्ण पीक विमा हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हा सर्व जे काही मंडळ आहेत ते सर्वच्या सर्व पात्र करण्यात आलेले, यामध्ये सुद्धा 100% अधिकचं नुकसान दाखवण्यात आलं होतं आणि या देखील जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही तात्काळ वाटप केली जाऊ शकते. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात 90 मंडळ जवळपास 34 ते 35 एवढं टक्के नुकसान दाखवलं होतं, एवढं सरासरी नुकसान दाखवण्यात आलं होतं आणि या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम आपल्याला 17,000 किंवा 18,000 रुपये प्रति हेक्टरी ही दिली जाऊ शकते. यवतमाळ जिल्ह्यात जवळपास 45 मंडळ 45 मंडळापेक्षा अधिकचं नुकसान दाखवण्यात आलेले या 45 मंडळात नुकसान भरपाईची रक्कम म्हणजे पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. आता त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात जवळपास 30 ते 35 मंडळं पीक विम्यासाठी पात्र केले जाऊ शकतात, कारण तर या जिल्ह्यात सुद्धा अधिकचं नुकसान झालं होतं आणि यामधले काही मंडळ असे आहेत की त्या मंडळात 100% अधिकचं नुकसान दाखवण्यात आलेले आहे आणि या मंडळाला सुद्धा पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा सुद्धा 70 मंडळ नुकसान भरपाईसाठी म्हणजे पीक विम्यासाठी हे पात्र केले जाणार आहेत, कारण तर या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर जे काही फळबाग असेल त्या पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळबागचा पीक विमा असेल याचं सुद्धा वाटप केलं जाऊ शकते. द्राक्ष असेल, केळी असेल, मका असेल किंवा इतर काही पिकं असतील, सोयाबीन किंवा कपाशी असे जे काही पिकं आहेत या पिकाचं सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. कारण तर ज्या अर्थी 31 जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले होते आणि त्या 31 जिल्ह्यातील जे काही 16 किंवा 15 तालुके आहेत किंवा जिल्हा आहेत, सॉरी जिल्हा आहेत, त्या जिल्ह्याला पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. अशा पद्धतीने या 16 जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. कारण तर ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, आपल्या हातात आलेलं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं, पीक विमा कंपनीचे काही वेगळे निकष होते आणि त्या निकषाप्रमाणे जे काही तलाठी, कृषी अधिकारी, पीक विमा कंपनी प्रतिनिधी, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सरपंच यांच्या माध्यमातून सध्या शेती पिकाचे जे काही पंचनामे असतील, मग काढणी पश्चात जो काही पीक विमा असेल त्याचे सध्या सर्वेक्षण सुरू आहे आणि सर्वेक्षण झाल्यानंतर जो काही प्रस्ताव असेल तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला जाईल आणि त्या याप्रमाणे जे काही शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, अधिकचं नुकसान झालेले आहे, या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाऊ शकते. कारण तर ज्या अर्थी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे त्याच अर्थी आपल्याला पीक विम्याची रक्कम सुद्धा तात्काळ दिली जाऊ शकते. म्हणजे पैशाला या वेळ लागू शकतो, परंतु हे पैसे लवकरच खात्यावरती वर्ग केले जाऊ शकतात. जे काही मंडळ असतील त्या मंडळाची आणेवारी आल्यानंतर किंवा मंडळाची यादी परत आल्यानंतर आपण नक्कीच चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे काही उर्वरित जिल्हे असतील त्या जिल्ह्यात सुद्धा मंडळाची जे काही यादी आल्यानंतर त्याची सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.